ऐकूया नागोबा देवाची कहाणी एक नगर होतं तिथं एक ब्राह्मण होता त्या ब्राह्मणाला पाच सात सुना होत्या चातुर्मासात श्रावणमास आला नागपंचमीचा दिवस होता कोणी आपल्या आजोळी कोणी पंजोळी कोणी माहेरी अशा सर्व सुना त्यांच्या त्यांच्या घरी गेल्या होत्या सर्वात धाकटी सून होती तिच्या माहेरचं कोणीच नव्हतं तेव्हा ती जरा खिन्न झाली होती व मनात माझा सर्व संबंधी नागोबा देव आहे असं समजून नागोबा देव मला माहेरहून न्यायला येईल असं म्हणू लागले शेष भगवानास तिची करुणा आली त्यानं ब्राह्मणाचा वेश घेतला व त्या मुलीला नेण्याकरिता आला ब्राह्मण विचारात पडला हा इतके दिवस कुठं लपून राहिला व आत्ताच कुठून आला पुढं त्यानं मुलीला विचारलं तिनंही हाच माझा मामा असं सांगितलं ब्राह्मणानं तिची रवानगी केली त्या वेषधारी मामानं वारुळात नेलं खरी हकीकत तिला सांगितली आणि फणीवर बसवून आपल्या मायको मुलांना ताकीद दिली की हिला कोणी चावू नका एके दिवशी नागाची नागिण बाळंत होऊ लागली तेव्हा तिला हातात दिवा धरायला सांगितला पुढं ती व्यायली तिची पिलं वळवळ करू लागली ही मुलगी भिवून गेली हातातला दिवा खाली पडला पोरांची शेपटं भाजली आणि नागिण रागावली सर्व हकीकत नवऱ्याला सांगितली तो म्हणाला तिला लवकरच सासरी पोचो पुढे ती पूर्ववत आनंदानं वागू लागली एके दिवशी मुलीला अपार संपत्ती दिली आपण मनुष्य देह धारण करून तिला सासरी पोचावती केली नागाची पोरं मोठी झाली आपल्या आईपाशी चौकशी केली आमची शेपूट कशाने तुटली तिनं मुलीची गोष्ट सांगितली त्यांना फार राग आला हिचा सूड घ्यावा म्हणून पाटावर व भिंतीवर नागाची चित्र काढली त्यांची पूजा केली जवळ नागाने लहाया दूध वगैरे ठेवलं उकडीचा नैवेद्य दाखवला हा सर्व प्रकार नागांची पिलं पाहत होती सरते शेवटी तिने देवाची प्रार्थना केली जय नागोबा देवा जिथं माझे भाऊ लांडोबा पुंडोबा असतील तिथं खुशाल असोत असं म्हणून नमस्कार केला इकडे सर्व प्रकार ह्यांनी पाहून मनातील सर्व राग घालविला मनात हिच्याविषयी दया आली पुढे त्या दिवशी तिथं वस्ती केली दूध पाणी ठेवतात त्यात पहाटेच पाहा, एक नवरत्नांचा हार ठेवून निघून गेले दुसऱ्या दिवशी हार उचलून गळ्यात घातला तर जसा तिला नागोबा प्रसन्न झाला तसा तुम्हा आम्हा सर्वांना प्रसन्न हो आणि ही साठा उत्तराची कहाणी उत्तरी सफळ संपूर्ण